यांना श्रद्धांजली देण्यासाठी आलात, त्यासाठी माझ्या परिवारातर्फे मी DARSHANA CHAUDHARI आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते. जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती आपल्या गुणांनी आणि कर्मांनी ओळखला जात असतो. त्याच्यावरच त्याचे व्यक्तिमत्व ठरवले जातात. त्या व्यक्तिमत्वाच्या बळावरच त्याचे समाजात, परिवारात महत्व आणि योगदान ठरवले जातात. तसेच एक साधारण व्यक्तिमत्व असलेल्या आमच्या आजी केसरबाई संतोष चौधरी यांनी 29 मार्च रोजी अखेरचा जगाचा निरोप घेतला. ते कोणासाठी कशा होत्या, काय होत्या ते मला माहीत नाही, पण माझ्या पप्पांसाठी आणि माझ्या परिवारासाठी त्यांचे महत्व, योगदान, उपकार त्यांना आमच्यासाठी देवतुल्य बनवतात. ते असं की माझ्या पप्पांना जन्म जरी भिकू आजी आणि बापूंनी दिला असेल, पण माझ्या पप्पांचे पालन करता आणि भाग्यविधाता म्हणजे संतोष अप्पा आणि केसर आजी. माझ्या पप्पा 3 वर्षाचे असल्यापासून त्यांच्या पालन पोषणची जिम्मेदारी अप्पा आणि केसर आजींनी घेतली. मी आणि माझ्या बहिणींनी अप्पांना पाहिलं नाही, पण केसर आजीचं प्रेम, वात्सल्य, जिव्हाळा आम्हाला लाभला. माझ्या पप्पांना पालन पोषणच नाही तर माझ्या पप्पांना शिक्षितही केलं. जर माझ्या पप्पा आज त्यांच्या प्रयत्नांच्या बळावर भारताच्या नंबर 1 कार कंपनीमध्ये नोकरीला लागले असतील, पण त्याच्या जिद्द आणि आर्थिक सपोर्ट होता तो केसर आजीचा. एवढंच नाही तर दिल्लीला जॉबला जाण्यासाठी घरातील वर्षभराचे साठवून ठेवलेले धान्यातून काही धान्य विकले, तेव्हा या वर्षी गावाच्या गलीतून दिल्लीपर्यंत माझ्या पप्पांना पाठवलं. त्यामुळे म्हणतात, जन्म देने वाले से बडा पालने वाला होता है. माझे पप्पा नेहमीच सांगतात आम्हाला की जे ते आज काही आहे ते आज त्यांच्या आजी आजोबामुळेच. त्यांच्या उपकाराची परतफेड त्यांच्याकडून कधीच होणार नाही. म्हणते की मी सुद्धा या केसर आजींची ऋणी आहे, कारण मी जर तुझ्या पप्पांच्या जीवनात आली असेल तर ते सुद्धा या केसर आजीमुळेच. मी निमडाळे तर धुळे याशिवाय मला काहीच माहीत नव्हतं, पण तिने माझं जीवन आणि संसार खरोखर सुखमय केलं. आणि आज मी सुद्धा म्हणते, आज ज्या आधुनिक जीवनशैलीमध्ये आम्ही जीवन जगत आहोत ते सुद्धा या केसर आजींचीच देण आहे.
3 वर्षापासून केसर आजी मानसिक आजाराशी लढत होती. माझ्या पप्पांना नेहमी वाटत होतं की त्यांच्या सेवाच्या भोळ्या स्वभावाच्या आणि जास्त न शिकलेल्या माझ्या भिकू आजीनी एक मुलगी म्हणून केसर आजीच्या सेवेत कोणतीही कमी त्यांना भासू दिली नाही. एक मुलगी म्हणून जे आईची सेवा केली त्या आजच्या माझ्यासारख्या मुलींना एक आदर्श आहे आणि एक उत्तम शिकवण आहे. समाजात जर आज मुलगा वंशाचा दिवा असेल तर माझ्या भिकू आजीसारख्या मुली आई वडिलांना दिव्यातील वातीसारखं जळत राहून दिलेल्या प्रकाशाची ऊब आहेत. सर्वजण म्हणतात, केसर आजी जे गेले ते छान झालं. हो, खरंच छान झालं, पण माझ्या पप्पांच्या डोक्यावरचं मायेचा हात हरपला हो, त्यांचं छत्र हरपलं हो. एक मुलगी म्हणून मी माझ्या पप्पांच्या भावना समजू शकते, पण आजीसारखं छत्र नाही होऊ शकत मी पप्पा तुम्हाला. पण तुमच्या मायेची सावली नक्की होईल हे माझं प्रॉमिस आहे तुम्हाला. केसर आजीच्या आठवणी शिदोरी आपल्या पूर्ण परिवाराला एक प्रेरणा देत राहील. माझ्या शब्दांना अंतिम रूप देता देता या वर्षी गावातील तसेच बाहेर गावले असलेले नेरकर परिवाराने माझ्या भिकू आजीला एक मुलीचं, बहिणीचं जे प्रेम दिलं, तसेच माझ्या पप्पांना आणि त्याच्या भाऊ बहिणींना सख्या मामाचं, मामीचं प्रेम दिलं, त्याबद्दल मी माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या पप्पांतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
इकडे जा.